सगळा मी काय तर बरोबर करतोय. मी आहोतला देवा नेमक्या काय करतोय तसा देवान काय सांगायचा, बरो डबरो काढतोय, उतूर पाणी वततय आणि एका टकल्यान मुतूर घालतोय.
नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलं मालवण यो माझं गाव. तर Tatyancha Malvan या चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज इलय मी केरी एक आजोबाच्या जत्रेक. गोव्यातली एक खूप मोठी जत्रा असता. त्या जत्रेक गेलं माझ्याबरोबर मालवणी कांडेचोरा, माझे पुतणे आहोत आणि वाड्यातले पोरगे आहोत आमचे. एकत्र सगळेजण इलो, 9-10 जण असो आम्ही सगळे. माझ्या गाडीन कॉलेजने इलो, जत्रेक पोचलो आणि इला इला पहिलो ताव मारलो आणि आता जत्रा फिरायला जातलो. तुमका दाखवतो कशी जत्रा असतात ती थोड्या प्रमाणात. केरियेक इलो, केरियेक फुल ट्रॅफिक जाम. जाम सिक्युरिटी, पार्किंगसाठी सुद्धा पोलीस अवेलेबल. केरियेक इलो जत्रेक, जवळजवळ 1.5 किलोमीटर लांब गाडी पार्किंग केलं आणि आता आम्ही सगळे चाललो चलत. तुम्ही पण यावा. साहिल सावकाश चल, लक्ष ठेवा आजूबाजू. हे खय रे, राव रे
आजोबांच्या जत्रेत, आजोबांच्या जत्रेला.
आजोबांच्या जत्रेला, अजय अजय झाला माझ्या योग. खय खय पार्किंग आता बघा.
Special parking only for Goa residential parking. गोव्याच्या माणसांना नाही रे, MH 07 तिकडे
07 पण अरे. श्रीदेव आजोबा देवस्थानच्या 76व्या जत्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. गायदानू खंय चाललास?
आजोबांकडे, आजोबांच्या जत्रेत.
दाताचा ब्रश, कपडा ब्रश, बॅट बॉल, भांडी, पीठ छोटे कुलूप, तेलपट्टी, पीठ बरणी, साबण बॉक्स यापैकी कोणतीही वस्तू खरेदी करा. किंमत फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
माप गर्दी रे बाबा. हे चपला होई.
साहिल बसतलो नको, गावाचा नाही बस. बसाची इच्छा खूप आहे.
अजून एकदा, अजून एकदा, जोरात जोरात.
रील काढताय.
कसली आहे आमका ही गदा गाव बसली नाटकाक तात्यांच्या पडी.
त्यांच्या पडी.
हा.
गदाधारी भीम.
श्री देव आजोबा संस्थान. आम्ही आता बरोबर गेटकडे गेलो नाही, देवाच्या जवळ गेलो.
कोणतीही वस्तू घ्या, 100 रुपये.
स्वेटर बघ, फक्त 200 रुपये.
200 का?
घेतो?
लागायची ना.
सायला घेतो? हा हिरोईनी नको ना, या त्याला. हे फॉरेनर पण येतात बघ जत्रा फिरत.
आम्ही पुढे पाहिले. साहिल, ए साहिल.
हे बघ तुझे मित्र.
हॅलो.
हे झाले.
अरे हळू भाऊ.
सगळे भुक्याले होत. पहिला हॉटेल तिथं म्हणून घुसले आतमध्ये.
मंगळवार सरलो हा.
मंगळवार सरलो, आता बुधवार करू गेलं. होय होय, सगळा शाकाहारी. सायल्याची मजा येतली.
आमका मोठा नाही येऊचा.
असं नको हा, सगळ्यांनी एकत्र बसूया.
हे लाराची सीट आहे, लाराची आहे ती. काय काय हा?
काय झाले?
तीनच गोष्टी आहेत, तीनच गोष्टी आहेत, जास्त विचार करूची गरज नाही.
एक आमलेट पाव खायचा.
तुझो तुझो एक आमलेट.
आणि एक चिकन पाव.
दोन.
दोन.
अरे ठेवतलं खरं एवढा.
भूक लागली हा.
आधी काहीतरी एक मागवूया.
आधी चिकन आपला.
आधी चिकन चिकन मागव.
चल, आधी सगळ्यांना एक एक चिकन होऊन जाऊ.
नको नको, मला चिकन नको.
एक जाऊ.
काय होय?
हा, चिकन.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. दार तुका सात. चिकन पाव.
माका काय नको.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ.
ए उसळ पाव ना. ए उसळ पाव.
उसळ पाव नाही म्हणतात ती. आता तुमका चिकन पाव कशी येता?
हे आठ सांग, आठ.
ह्या चिकन आणि ह्या उसळ सगळा सेम सेम दिसता.
नाही भेटणार.
अरे मेल्यानं सुरुवात केलास फोन आक्रमण. तो दरसो सगळ्यांच्या तोंडावर बघता तो बघ. मेलास, तुमच्या पोटात दुखता सगळ्यांच्या. ते का आधी देवता राखून तुम्ही. छे, काय या दर्शीच्या नावानं बाजू ठेव रे. देह यष्टी बघा, चिकन आणि चार पाव खाल्यान.
कमीच झालं.
आणि अजून अजून पण त्या आमलेट वांगडा दोन पाव खातोय, म्हणजे हैला भागला आणि पुढचा जाऊन परत काहीतरी बघतोय म्हणतात.
दोन पाव, दोन.
अजून दोन पाव आहे.
नाही, आता दोन.
डबल आमलेट पाव. येस, बॅटिंग ऑर्डर चालू आहे. दुसरं एक आहे बघा. हा.
हळूहळू एक एक एक
लपवून लपवून खाता, लपवून लपवून खाता. हा?
आमलेट मस्त, टेस्ट बरी.
हेनी बरा काम केलं ना, सगळ्यांचो एक एक घास घेतला आणि माका वाटतं एक डबल आमलेटच्या वरचा याचा काम झाला.
आता चौबल जातला आता. आणि दोन चांगले. चला जेवणकार आमचो मेन जेवणकार.
मेन जेवण करा दिला नाही मा.
निमो नो मेन हा तू आणि बाकी सगळी रिझर्व कर. तो मेन हा. अरे अच्छा मिळालं मिळालं बरं घातले नाही ती बघ. अरे अंडर कोण असा करता मला येडो झालं.
काय खा
कोपाचो नाही ते.
हे तो आमलेट पावा, पिझ्झा नाही हा.
त्याने गेले ना त्याचो पिझ्झा. जेव जेव, पाय पडलं.
अरे लारा, बाजूचं बघ रे, दोन पाव घेतले अजून.
जेवण आहे. पोराचा हौसा येऊचा अजून.
आमलेट तसंच ठेवलं जाईल काय? पाव नुसते खाल्लं. और एक रे. काय तुझ्या
हे बाळू, हे बाळू, इकडे बघ.
अरे पाव कमी झाल्यासारखे वाटलं नाही बघ. आकावर आमडच दिले ना बाळग्या.
संपली रे माझी, संपली.
साहिल मयेकर.
मोजून
पाचवो आमलेट बरोबर.
आमलेट बरोबर 5 आणि चिकन बरोबर 4, 9 पाव. बाबा बाबा, अजून 3 देवा रे, म्हणजे डझन पाव होत. काय झाला?
काय नाही, आता हॉटेल बंद करूक झाला यांका. एक मस्त मोठा टेबल गावला.
हे 12 पाव खाले.
12-12 पाव खाले नाही सगळ्यांनी. आता दुकान बंद करून आजाच्या पठार जायचं.
अंगारीला. हो वहिनी, घेऊन हाता मागाकडे.
दोन टाइम रेकॉर्डिंग कर, दोन टाइम ना तुझ्यावर नाही शुक्रवारचो.
नाल्याशिवाय वाटलं ना नाल्या.
बघ मेल्या, ह्या हय बघ आणि हय तेलकट बघ.
हो शिंदे.
हो सरकार, शिंदे सरकार.
आमच्या ब्लॉग मध्ये वाजे का आजोबाच्या जत्रेक मालवणची माणसं भेटली ना. काय रे? मॉप लाय ना.
या साईड गेले.
सगळं मी काय तर बरोबर करतोय. मी आऊतला देवा नेमक्या काय करतोय तसा. देवान काय सांगायचा? बरो डबरो काढतोय, उतून पाणी वततय आणि एका टकल्यान मुतून घालतोय. गुडदाम गुडदाम गुडदाम.
असा
हो. ए देवाती देवा नारायणा, तुझ्या गदेच्या प्रहाराने मी जर्जर झालो आहे. मला उत्तम असा वर दे.
जो कोण शंकातून महाविष्णूची पूजा करेल त्याची पूजा निष्फळ ठरेल, असा महाविष्णूचा तुला शुभ आणि मंगल देण्याचा आशीर्वाद आहे.
देवाने तुला वर दिला, जो कोण शंकाविरहित महाविष्णूची पूजा करेल त्याची पूजा निष्फळ ठरेल. वा वा, कमलनयना खरा.
गोयचा खाजा घेते जरा.
अरे नाईस पिक्चर खाता घेताना रे फोटो ह्या काय मध्ये शूटिंग का.
आम्ही आता खाजा घेतलो, येऊ लागली झोप. आता जाऊन आम्ही गाडीत झोपतो. काय व्हिडिओ जर आवडलो असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनल कोण कोण नवीन असतात तर त्यांनी सबस्क्राईब करा.
शेअर करा.
अजून लोक येतात नाही रे, आम्ही चाललो आणि ही लोक येतात अजून बऱ्यापैकी.